अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदी होते नानत निर्वाह करीती नोकरीने. कोकणा प्रांती राजापूर तालुक्यात एटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठी तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मणा उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली काणी. तेव्हा भाव धरुणी म्हणी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करता त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती. बोलावणी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासे द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागला आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला हे सांगाव्या पंडिताला मारवाडी आला आनंदी. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करिता त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीती भक्तीने. तेव्हा समर्थ तयासी शिवराम मारुती ऐसी नामे दिले त्रिवर्गासी अनेक मंत्र दिले. पंडिताराम म्हटले गजानना शिवनाम दिले. मारुती हरिभाऊस म्हटले तिघे निघे तिघे केले एक रूप. मग समर्थे त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलाविले. तिघांशी 3 श्लोक दिले मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिला असे समर्थे तेव्हा तयांच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजानन आला त्यावेळी श्रीनी दिला तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक: आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशव प्रतिगच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेश होऊन केले पावन तया ते. श्लोक: इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवाः. 300 रुपये तयांनी आणले होते मुंबईहून. तयाचे काय करावे म्हणून विचारिले समर्था ते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागून तयाच्या पादुका बनवून येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागित जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत रेखा पायी वागवी भक्त सखा दिल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्था सन्निध येऊन दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्या प्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालास आता निश्चित परिधान करी भगवे वस्त्र संसार देईन सोडून. मग छाटी कफनी जोळीत समर्थ तयासी दिली ती घेऊन.
तयावेळी परिधान केली सत्वर आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी म्हणती जाऊन सागर तीरी किल्ला बांधून राहावे. जाऊन आता सत्वर लुटवी आपला संसार लोभ मोह अनुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकून यायची आनंद झाला मानसी. सत्वर आली मुंबईसी साधुवेश घेऊन. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणासी बोलाविले, संकल्प करून ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता ती करी भाऊ आकांता घेतो उरबडोनी. विनविते जोडून कर अद्यापि स्वस्थ करा अंतर आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी ती यांची उत्तरे ऐकून स्वामी कुमारे समाधान बहुत प्रकारे करीत असे ती यांचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र तियेचे दिले शुभ्र वस्त्र परिधान करावे. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिले होते त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापिल्या. कामठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही हरिभाऊने होऊन गोसावी मठा माझी राहिले. इति श्रीस्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊन स्वामी कुमार मठ स्थापित समर्थांचा स्वामी नामाचे भजन त्यांचे चरित्राचे कीर्तन त्याहून व्यवसाय अन्य स्वामी सुतने स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार. निजमातेचं शोक पाहून दुःखित झाले अंतकरण ते लागे सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावित परमार्थ गोष्टी सांगून याची पिशाच बाधा झाली केव्हा कोणी कारणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणून. त्या समय प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर यांची देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करून पोटी दर्शन आले उठाउठी सांगितल्या स्वतःच्या गोष्टी मुळापासून सर्वही ऐकून या देव मामलेदार हसून देती सत्वर उत्तर त्यासी पिशाच लागले थोर माझे निदूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाली अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येत असे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशी झाले. मठ होता कामठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे ज्यांची गाथा तेही त्रास देत स्वामी सुता परिता यांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीच स्वामी जयंती केलीसे. कोण एके समय असे नगर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी केले वर्तमान पाहुणी स्वामी सुता प्रती आनंदले नानाचे ती प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करीती दयाचे. स्वामी सुते दयासी लाविले स्वामी भक्तीसी धन्य झाले नाना जोशी. रंगले भजनी समर्थांच्या पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करून ती अर्पावे श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्याची आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थासी पाहुणे असो भक्तासी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात एके शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुता आनंद छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत. त्या सवय स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्ती भजे उभारीला. म्हणा माझी धरुणी का म्हणा कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करते आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही स्वामी सुत त्या प्रती मनात लिखून सांगते, ऐकून जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शन येतं तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते. आनंदे स्वामी दर्शन घेतल्याविना तो न सेवी उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन, जे करून सरसे भरले पूर्ण ऐकले आतून राणीने. सेवकासी म्हणे सत्वरी जाऊन या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थून आणावे. पाहुणी असमर्थासी उल्हास सुताचे मानसी धावणी वेगेसी मिठी चरणी घातली. निज सुता ते पाहुणी आनंदले समर्थ मनी कर फिरविला मुखावरून हस्ती धरून उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिवस समर्थापुढे करीती भजन, पायी खडावा घालून प्रेम रंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून. एकांत समय साधून समर्थ सांगते त्या काणी आम्ही जातो निज धामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकून स्वामी सुत निशब्द होई कल्पना नसा आहे त्यासी स्वामी विना कैसे जीवन वारंवार विनवी स्वामी ऐसे न करावे काही मी आज आणले करू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी चिंता चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते जे ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा स्वामी वचनी दुखावला. अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला जन्मावरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत. दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्था ते. स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकून विनवित समर्थ ते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठवले सेवेकरी म्हणते सुता ते सत्वरी मज सन्निध आणावे. परिसुत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी विरह दुःख त्यांचे पोटे रात्र निसलत असे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणी जरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पायी अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न येते सत्य तरी तोफ भरून यथार्थ ठेवली ती ओढू की. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुत परी तो ना आला अक्कलकोटा जीवित परवा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्यावेळी समर्थ करती विचित्र करणी बैसले स्नान करून परिगंध न लाविती भोजनाते न उठती धरणीवरी अंग टाकीती कोणा संगे न बोलती रुदन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईला आली तार श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापुर तेथे समजला समाचार परत पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकून करती आकांता तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवला परतून आली पायी बोलल्या काय समर्था ते सुत आपला भक्त असून अकाली पावला का मरण. मग स्मरती हे जे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले ते ऐसी उल्लंघिले आमच्या आज्ञेशी संधी सापडली काळासी ओढून बळची न मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला बौद्ध दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्रीस्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसोत सप्तदशोध्याय गोडहा. श्रीरस्तु श्री भगवान चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु.
अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी असा प्रश्न सेवेकरी करतात समर्था ते तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, पर एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समय मोरपाखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाळा मोठ्या मोठ्यानं ओरडती. आमुची पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागूनी. लपून ठेवली विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी, याचा अर्थ कवणासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या तो केवळ ज्ञान दादा त्यांच्या नाम त्याचे शरीर समाधान कृश होत चालला. काकूबाईनी पयासी आणले आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखवले. समर्थ बोलले बाईसी 4 वेळा जेऊ घालयासी आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादासी झाले आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कुठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधिला स्त्रींचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. स्त्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापावया मठात या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करावयासी तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागे. समर्थ वृत्त ऐकून म्हणती बा द्यावे पाठवून बाळा आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले आम्हासी दिसेल जेवले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादासी पाठवले की जे प्रति पादुका स्थापना झाल्यावरती दादा आला परतून. पुढे सेवेकऱ्या सांगती त्यासी मुंबईस पाठविती ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती येते अशी स्थापावा गादीवरी. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी स्वतःची असं द्यावी कफनी जोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशी ती दिवस निशी गोसावी होऊन गादीसी चालवावी. आपण दादा करी दादा जरी अज्ञान होता तरी अशा गोष्टी करिता नकार म्हणे सर्वथा न रुचे चित्ता त्याची. या परी ब्रह्मचार्याने पहिली खटपट करून देवी शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले. समर्थ अशा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊन ये माझ्या पदकासी मस्तकी ठेव दादाच्या मोर्चेला आणून सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करतात तैसेच श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता हृदय प्रगटला ज्ञान सविता अज्ञान गेलेला आहे. ते धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती म्हणे समर्थे दादा प्रती वेड खचित लाविले. ते म्हणे जी समर्था आपण हे काय करिता दादांची शिरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले ती अशी जे बरे वाटेल आम्हासी त्याची करू या समयाचे व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एका श्री गोसावी बनवून टाकला आपण मारून इतके जे पुरे झाले ऐकून ऐशा वचनाला समर्थासी क्रोध आला घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करून मांडीला अनर्थ नाना अपशब्द बोलत भाळपिटीत स्वासते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बोलविले बनविले गोसावी कफनी जोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविती भिक्षेसी ते पाहुणे काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले तर अधिकची कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलाविले काय सांगितले तयासी अनुसूया तुझी माता तिसबाशी भिक्षा मागा आता.
अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला. ऐसे बाईने पाहुनी क्रोधविष्ट अंतकरणी म्हणे तुझी हे करणी लोकापवादा कारण. ऐकोणी मातेची उक्ती दादा तिचे प्रती बोलते ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासून. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी स्वामी स्वतःच्या गादीवरी बसून संस्था चालविली. इति श्रीस्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ भक्त अष्टादशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु.